पुण्यातील स्वारगेट बस डेपोमध्ये शिवशाही बसमध्ये झालेल्या बलात्कारानं संपूर्ण राज्य हादरलं आणि त्याचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटत आहेत. त्यात एक मोठी अपडेट येते. प्रवासी महिलांच्या सुरक्षेबाबत परिवहन मंत्र्यांनी बैठक बोलावलेली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उद्या दुपारी ही बैठक बोलावलेली आहे. सुरक्षेमध्ये हलगर्जीपणा दाखवल्याबद्दल विभागनिहाय चौकशी होणार असल्याची सुद्धा माहिती मिळते. तर चौकशीमध्ये दोष आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यांचं निलंबन सुद्धा होणार आहे. चौकशीचा अहवाल सात दिवसात सादर करण्याचे आदेशही देण्यात आले. प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत जोडले गेलेत, आपण त्यांच्याकडून या संदर्भातला तपशील घेऊया. पद्मेश, दोन गोष्टी आहेत, उद्या बैठक बोलवलेली आणि दुसरी गोष्ट अशी की आता कारवाईचे सुद्धा संकेत देण्यात आले.
अ, विक्रांत, आपण जर बघितलं पुण्यात जी घटना घडली त्यानंतर आता कुठे परिवहन विभाग आहे कुठेतरी अलर्ट झाल्याचं पाहायला मिळते. उद्या महिलांच्या सुरक्षेसाठी स्वतः प्रताप सरनाईक यांनी मंत्रालयामध्ये बैठक बारा वाजता बोलवली आहे. त्या बैठकीसाठी जे एस टीचे जे अधिकारी असतील आणि अनेक जे ओ एस डी असतील ते देखील येणार आहेत आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आता ज्या स्क्रॅप गाड्या आहेत त्या स्क्रॅप गाड्या त्याची विल्हेवाट कसा लावता येईल या संदर्भात देखील जे मंत्री आहेत ते चर्चा करण्याचं असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण जर बघितले हे जे घटना घडली त्या ठिकाणी कोणता सुरक्षा रक्षक होता किंवा का नव्हता या संदर्भातचा आढावा देखील जे मंत्री आहेत ते स्वतः घेणार आहेत. विक्रांत.
बरं, धन्यवाद पद्मेश दिलेल्या या तपशिलांसाठी.